समाज कल्याण विभागाच्या वतीने क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. दिनांक अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक समता सप्ताहामध्ये क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती सामाजिक न्याय विभागाच्या वतीने सांस्कृतिक सभागृहामध्ये मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाचे आयोजन समाज कल्याण सहाय्यक आयुक्त शिवानंद मिनगिरे यांनी केले होते. महात्मा फुले यांच्या जीवन चरित्रावर समाजभूषण पुरस्कार प्राप्त भगवान ढगे यांनी प्रकाश टाकला व सखोल माहिती देऊन मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सुजाता पोहरे, कैलास मोरे, डी वाय पतंगे. यावेळी संविधानाचे वाचन देखील करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गजानन पामपटवार यांनी केले तर आभार अंजली नरवाडे यांनी मानले.
जय भीम, जय संविधान. आज सामाजिक न्याय विभागात विभाग नांदेडच्या वतीने आज महात्मा फुले जयंतीनिमित्त आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त संविधान जागर अभियान आजपासून त्यांनी सुरू केलेलं आहे. या अभियानासाठी माननीय औलवार सर या ठिकाणी उपस्थित होते. खरंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही संविधान लिहिले ते प्रत्येक सामान्य माणसापर्यंत जाऊन पोहोचलं पाहिजे, ही सामाजिक न्याय विभागाची जबाबदारी, ते त्यांचं कर्तव्य पार पाडत आहे. खऱ्या अर्थाने एक नागरिकत्व सर्व भारतीयांना प्रदान करण्याचं काम भारतीय संविधानाने दिलेलं आहे. तर त्या संविधानाने जी काही मूलभूत अधिकार दिलेले आहेत, त्याचप्रमाणे आपल्याला मूलभूत कर्तव्य देखील दिलेले आहेत. या मूलभूत कर्तव्यांचं सर्व नागरिक म्हणून आपण सर्वांनी त्याचं पालन केलं पाहिजे आणि कर्तव्याप्रती आपण जागृत असलं पाहिजे, ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. आणि सर्व खेड्यापाड्यापर्यंत बाबासाहेबांचे विचार संविधानाच्या माध्यमातून, या जागरच्या माध्यमातून आपण सर्वांनी नेऊन पोहोचवणं अतिशय गरजेचं आहे असं मला वाटतं.
मला अतिशय आनंद होत आहे की आमच्या नांदेडचे सहाय्यक आयुक्त शिवानंद मिनगिरे साहेब आणि जिल्हा समाज कल्याण अधिकारी सत्येंद्र आऊल आऊलवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी सामाजिक न्याय भवन येथे क्रांतिबा ज्योतिबा फुले, त्याचप्रमाणे भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचं औचित्य साधून सामाजिक न्याय पर्व आणि सप समता सप्ताह म्हणून या ठिकाणी आज हा जो प्रबोधनात्मक कार्यक्रम झाला, या कार्यक्रमासाठी मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार प्राप्त झाल्यामुळं आणि विविध सामाजिक क्षेत्रात कार्यरत असल्यामुळं मी भगवान ढगे या ठिकाणी आजच्या या पर्वाच्या निमित्तानं सर्व जनतेस या ठिकाणी हार्दिक अशा मंगलकामना या ठिकाणी व्यक्त करतो. त्याचप्रमाणे क्रांतिबा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना या ठिकाणी त्यांना विनम्र अभिवादन करून सर्व जनतेस पुन्हा एकदा मी या ठिकाणी शुभेच्छा प्रदान करतो. जय भीम, जय संविधान. जय.